नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत दहा मिनिटात बनतील अशा गरमागरम चकुल्या. तर थंडीमध्ये चकुल्या आवडीनं खातात आमच्या घरी. कोणाला जर सर्दी झाली ना तर चकुल्या बनवायच्या आणि त्याचा रस्सा रस्सा प्यायचा. तर ब चला चकुल्या बनवायची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाले का बघायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं मोहरी थोडीशी. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं. वाव, जिरं कसं तडतडले बघा. त्याच्यानंतर टाकायचं लसूण खोबरं. चला कढीपत्ता. हा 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 कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये आपली चटणी, लाल मिरची पावडर आणि हळद, बस एवढंच. चटणी ही तुमच्या चवीनुसार टाका, किती तिखट लागतं त्याच्यानुसार. आता कोथिंबीर. आणि आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तुम्हाला कसं पाहिजे रस्सा, जास्त पातळ पाहिजे असेल तर थोडंसं टाकायचं, थोडा घट्ट पाहिजे असेल तर आणखी थोडं कूट टाकायचं. अजून थोडं टाक, अजून एक चमचा टाक. आणि हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. तर आपण चकुल्या म्हणजे की कणिक टा कणक नंतरनं लाटून टाकणार आहे, त्याच्यामुळं मीठ अंदाज टाकायचा, कणकीचा अंदाज आणि ह्याचा अंदाज, त्याच्यानुसार हे मीठ टाकायचं आहे. तर थोडं कमीच टाकायचं, कारण कणकीत पण आपण मीठ टाकलेलं असते. तर हे सगळं भाजले, आता आपण पाणी ॲड करूया. चला पाणी ॲड, किती आपल्याला बनवायचे त्याच्या प्रमाणात पाणी ॲड करायचं.
आणि ह्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची. याच्यासाठी आपण आता ह्याच्यामध्ये चकुल्या टाकण्यासाठी कणिक मळून घेणार आहे. जशी आपण चपातीला मळतो तशीच, फक्त की चपातीला थोडीशी आपण मऊ कणिक मळतो आणि चकुल्यासाठी अशी एकदम घट्ट कणिक मळायची, कडक. तर चला, आम्ही चकुल्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे. हे उक ह्याला एक उकळी आली की मग आपण हे कणिक मळलेली आहे तर ते लाटून घ्यायचं चपातीसारखं आणि नंतर तुम्हाला दाखवते कसं आहे ते. तर मित्रांनो तर मित्रांनो आपल्या ह्या रस्स्याला उकळी आलेली आहे आणि इकडं आईनं असं लाटून घेतलं आहे बघा. तर चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्यानंतर असे कट करायचे ते चाकून.
आणि नव्हता गाडी मग गावात आणल्याशी गोळ्या ट्रॅफिक पब्लिक गाडीच ठेवू उभी राहायचा.
कोण हा
खूप
टाका
आणि आज रविवार असल्यामुळं काय इतकं जी वाहन आहे.
म्हणलं काय तुला आज गर्दी असणार आहे, आपण जायला पाहिजे कर चार वाजता उरकून पप्पांना आला असतो नाही है ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या कट केलेल्या चकोल्या आपण ह्या रश्श्यामध्ये ॲड करत आहोत. जितक्या लोकांसाठी तुम्ही बनवताय त्या प्रमाणात हे लाटून अशा ॲड करून घ्यायच्या आणि असं हलवून बघायचं की किती आपल्याला रस्सा पाहिजे, शिजायला किती लागेल असा अंदाज घ्यायचा. त्याच्यानुसार चकोल्या ॲड करायच्या. शिजून थोडंसं हे पाणी आटतं, त्याच्यानुसार आम्ही अजून एक चपाती लाटून घेतो आणि ते ॲड करणार याच्यामध्ये. काही लोक ह्या ह्याचा जो रस्सा असतो ना त्याच्यासोबत चपातीसुद्धा खातात. कोण कोण खातं सांगा, आमच्यात तर खातात.
कोण कोण डाळीच्या बी करतात वरणाच्या.
काही लोक वरणाच्या चकुल्या करतात, ह्या तिखट चकुल्या झाल्या. काही लोक वरणाच्या मंद चकुल्या करतात. <laughs> वरणाच्या चकुल्या आमच्या तिखटाच्या आवडतात, त्याच्यामुळे आम्ही तिखट चकुल्या करतो. आहे का नाही एकदम सोपी आणि इझी रेसिपी. हे बघा, लाटून घेतली चपातीसारखी चपाती, कट करून घ्यायचं. आता हे ॲड करायचं ह्याच्यामध्ये. आणि हां, टाकताना जरा जपून असं एकावर एक टाकायचं नाही तर चिकटतील. थोडा थोडा टाकून पुन्हा असं उलताण्याने हलवून घ्यायचं, म्हणजे चिकटू नाहीत एकमेकांना. आता चिकटलं तर ते सगळं एक हेच होईल. थोडं थोडं टाकल्यानंतर थोडं फास्ट करायचं गॅस, जेणेकरून उकळी येईल, त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. नाहीतर उलताण्याने सुद्धा हलवायचं. तर आपण हे शिजवून देऊया पाच सहा मिनटं मंद आचेवर शिजवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते शिजल्यावर कसे दिसत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चकोल्या पाच ते सात मिनटं शिजवून झालेल्या आहेत. आणि शिजवल्यानंतर मी अशा खायला घेतल्यात बघा, तर अशा दिसत आहेत. या सगळ्यांनी खाईल <clears throat> चकोल्या. आणि ह्या रस हा जो रस्सा आहे ना, त्याच्यासोबत चपाती पण खूप छान लागते. कोणी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तर मी तर आता ह्या चकुल्या बघून माझ्या तोंडाला पाणी सुटले, तर मी तर खायला घेते. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा कशी वाटते ती, आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही चकुल्याची रेसिपी आवडली का. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.